जुनून होना चाहिए कामयाबी के लिए, सोच तो हर कोई लेता है, सोच तो हर कोई लेता है. नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते.
अन्वी
आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा मी नव्याने सुरुवात करत आहे. तर
दिसतंय का व्यवस्थित?
मी गेले होते बारामतीला. पप्पांची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे मी बारामतीला गेले होते. आणि त्याच्यानंतर मग हा येताना मी शूट केला होता. तर तिथं घराच्या शेजारीच आवळ्याचं झाड होतं, तर तिथून आवळे काढत होते मी. त्याच्यानंतर मग तिथून लगेच निघालो, कारण की ऑपरेशन कॅन्सल झालं आणि मोठी बहीण, दाजी वगैरे, मम्मी वगैरे बाकी सर्व आहेत तिथे, त्याच्यामुळे मी तिथे थांबले नाही, तर घरी निघाले. त्याच्यानंतर बाहेरच हॉटेलला जेवण केलं. हॉटेल एम एच बारा म्हणून होतं. नॉनव्हेज खायची इच्छा झाली होती मिस्टरांना आणि त्यांच्याबरोबर आमचे एक त्यांचे एक मित्र होते, म्हणजे मी त्यांचे मित्र म नाहीच म्हणता येणार, ते एक फॅमिली मेंबरच असल्यासारखे. मी भाऊ म्हणला आहे त्यांना. आणि मग ते आमच्यासोबत होते. मग जेवण खरंच खूप म्हणजे ते हॉटेल एक तर वाजले उशीर झाला होता आणि वाजलेले जवळजवळ साडे अकरा. तर हॉटेल छान होतं, मस्त होतं. आणि नॉनव्हेज म्हटल्यानंतर तर मग आमच्या सरांना नॉनव्हेज खूपच आवडतं. मग नॉनव्हेज खायचं होतं, तर नॉनव्हेज वगैरे नाही का, नॉनव्हेज वगैरे खायचं होतं. मग ठीक आहे म्हटलं, चला नॉनव्हेज वगैरे खाऊयात. तर हॉटेल बघत असाल तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल नेमकं हॉटेल कसं आहे काय वगैरे. तर हॉटेल खरंच खूप छान होतं. आतमधला व्ह्यू पण खरंच खूप छान होता. आणि इथं तुम्ही बघत असाल ऑलरेडी नाही का लेट झालं होतं.
अन्वी ओरडू नको,
आणि हॉटेलमध्ये काही असे फॅमिली मेंबर्स वगैरे असतील, ते जेवत वगैरे होते त्यांच्या मुलांबरोबर वगैरे.
इकडे बघ.
त्याच्यानंतर मग इथं आमची चाललेली अन्वीची मस्करी आणि आम्ही वाट पाहत होतो की जेवण कधी येईल, कारण भूक लागली होती आणि अन्वीला पण खूप भूक लागलेली.
कशी
ए अलीकडे लई जागा झाली
फटक्या खाणार आहे फटके.
लई जागा म्हणजे
लाईटमध्ये जरा कॅमेरा बरा दिसतोय ना, आहे का नाही? असं वेगळं दिसतोय मला, आहे का नाही?
तुम्ही पाहिलंच असेल अन्वीने कसं केलं आता. खूप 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 त्याच्यानंतर मुलांना सांभाळ करणं खरंच, आणि बाहेर गेल्यावर तर अतिशहाणपणा करतात. तर
स्कूलच्या मॅडमनी पनिशमेंट दिलेली दिसते ना काल, त्याच्यामुळे तिला स्कूलची मॅडम चांगली वाटत नाहीये. होय हो.
काल पनिशमेंट पण नव्हती दिली.
मग स्कूलची मॅडम चांगली नाही.
त्याच्यानंतर इथं चाललेली अन्वीची मस्करी, झोपायचं वगैरे. आता फायनली खरंच भूक लागली होती आणि आता फायनली आमचं जेवण येणार होतं. आणि तोपर्यंत चाललेली तिची मस्करी, कॅमेऱ्यात भो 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 करत होती ती. आणि तिचं चाललं होतं कॅमेरा खाऊन टाकते तुझा कॅमेरा, मोबाईल खाऊन टाकते, मोबाईल खाऊन टाकते, म्हणून मस्करी चालू होती तिची. आणि आमचं पण तेच चाललं होतं की तिचं लक्ष कुठंतरी विचलित व्हावं आणि जेणेकरून आमचं जेवण येईपर्यंत तिचं लक्ष लागलं नाही पाहिजे तिकडे. तर इथं फायनली आमचं जेवण आलेलं आहे. त्यांनी मागवलेलं मटण थाळी आणि मी मागवलेली चिकन थाळी. तर तिथं ते बोलाई म्हणजे बकऱ्याचं मटण वगैरे काय असतं असं ते बोलले होते. आणि ॲक्च्युली मी मला आवडत पण नाही ते आणि मला त्याच्यामुळे नको होतं, म्हणून त्यापेक्षा मी चिकन खाते म्हटलं, चिकन थाळी. मग मला ती चिकन थाळी मागवली आणि त्यांना मटण थाळी वगैरे मागवली होती. तर त्याच्यानंतर अन्वी म्हटली नाही नाही मला नाही खायचं, म्हणून तिचं चाललं होतं धिंगाणा. त्याच्यानंतर हॉटेलमध्ये जेवण बिल वगैरे झाल्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पण शांत होतं. अन्वीला खेळायचं होतं. अन्वी म्हटली मम्मी मला इथे खेळायचं ह्या गार्डनला. म्हणलं हॉटेल नाही, आता उशीर झाला आपल्याला, ऑलरेडी वाजलेले सव्वा बारा वाजून गेले होते. सव्वा बारा ते साडेबारा झाले होते ॲक्च्युली. आणि घरी पण जायचं होतं. घरी यायला तर जवळजवळ अजून इथून पण सतरा किलोमीटर लांब होतं अजून घर. मग त्याच्यानंतर मग घरी आलो, खूप लेट झाला. आले की पटकीने झोपलो, त्याच्यामुळे शूट वगैरे काही केला नाही, काही नाही, डायरेक्ट झोपलो आल्यानंतर. अंथरूण वगैरे टाकलं, आवरलं आणि झोपलो लगेच. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मॉर्निंग अशी झाली की सकाळी मस्त गाणी लावली, आवरून वगैरे घेतलं होतं, कणिक वगैरे मळून झाली होती, चहा वगैरे ठेवला होता, कुकर बटाटे वगैरे उकडून वगैरे झाले होते. सकाळ सकाळ पटकिनी त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे आंघोळ वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट शूट हा चहा वगैरे ठेवल्यानंतर कणिक मळून झालं होतं, चहा वगैरे बनवून झाला होता, आंघोळ वगैरे झाडून आवरून झालं होतं आणि डायरेक्ट स्वयंपाकाला तयारीला घेतलं होतं. उकडलेला बटाटा म्हणजे पिवळा बटाटा, तो उकडलेला बटाटा त्यांना करायचा होता टिफिनला आणि अन्वीला पण तोच द्यायचा होता, अन्वीला पण तोच हवा होता. मग त्यांना आणि तिला आज वेगळं काही नाही केलं, मग एकसारखं दोघांना पण एकच. मग इथे चहा चालला होता मस्तपैकी, पहिल्यांदा चहा. पण आज थोडं चुकलं, आज चहा प्यायच्याऐवजी अगोदर मी कामाला सुरुवात केली. पहिल्यांदा झाडून वगैरे पोछा पोछा वगैरे सगळं मारून घेतल्यानंतर मग मी सुरुवात केली ती.
ती म्हणजे स्वयंपाकाला. तर स्वयंपाक करणं खरंच खूप लवकर लव लवकरात लवकर सकाळ सकाळची कामं वगैरे, कारण सकाळ सकाळ खूप घाई असते. नेमकी कोणती कामं करावीत काय वगैरे काहीच नाही, कारण दिवसभर आपली ऑलरेडी कामं झाली असतात, संध्याकाळचा फक्त स्वयंपाक आणि आपल्याला भांडी आणि किचन आवरायचं असतं. पण सकाळ सकाळ कामाला कसं कामामध्ये बाकीची पण आपल्याला कामं वगैरे करायची असतात. आता हे सगळं चालूच होतं. कामं तर काय कामं दिवसभरही चालतात, कामाचं काही नसतं. दिवसभर आपण कितीही कामं केली ना ती कामं कमीच असतात. त्याच्यामुळे बाईचं काम कधीच दिसत नाही. म्हणजे ज्या एक स्त्री जी घरात हाऊसवाईफ वगैरे बसून असते ना, तिने दहा वेळा जरी घरात पोछा मारला, दहा वेळा जरी झाडून काढलं तरी ते तिच्या कामाला म्हणजे काही तिचं काम असतं नसतं किंवा ती किती काम करते ह्याला काही म्हणजे हेच नाही आहे, लिमिटच नाही आहे. अनलिमिटेड काम आहे ते. पोछा किती वेळा होतं, झाडून किती वेळा होतं, पसारा किती वेळा होतो, सारखं काही ना काही काही ना काही आपल्याला साफ वगैरे करावं लागतं. त्याच्यामुळे ते काही सांगू शकत नाही. तर इथे सांगायचं म्हणजे पप्पांची तब्येत बिघडली होती आणि पप्पांची तब्येत बिघडली असल्यामुळे आम्ही बारामतीला गेलो होतो. तो शूट मी घेतलाच नाही ॲक्च्युली, कारण की पप्पा आजारी असल्यामुळे पप्पांना ऑलरेडी दोन अटॅक येऊन गेले होते, मायनर अटॅक येऊन गेले होते. पण पप्पा म्हणायचे की नाही मला नाही काय होत वगैरे असं तसं. आणि आजही त्यांनी तेच केलं परत. खूप खूप सांगण्याचा प्रयत्न केला पण पप्पा काही तिथे थांबलेच नाहीत. हॉस्पिटल नाही जायचं म्हटले, मला यायचंच नाही. हॉस्पिटलला त्यांना तसं नेलं आम्ही, जाऊन आणलं, हॉस्पिटलला जाऊन आणलं, त्यांना ॲडमिटही केलं ॲक्च्युली. पण ॲडमिट झाल्यानंतर पप्पा काय ऐकायला तयार नाहीत. मला अँजिओप्लास्टी किंवा बायपास वगैरे ह्या सर्जरी करायच्या नाही आहेत. कारण डॉक्टरांनी सजेस्ट केलं होतं की अँजिओप्लास्टी जर सक्सेसफुल नाही झाली तर बायपास करावंच लागेल, कारण ब्लॉकेज आहेत आणि मेन हार्ट डाव्या साईडला आहे जे हार्टकडे आपलं ब्लड स सप्लाय करतं, त्या रक्तवाहिन्यांना झा त्या रक्तवाहिन्या ब्लॉकेज झाल्या आहेत पप्पांच्या. त्याच्यामुळे मेन जे आहे ती ब्लॉकेज झालेली आहे. तर त्याच्यामुळे मग आम्ही रिस्क घेऊ शकत नाही. पण आमचे पप्पा ऐकायला तयारच नाहीत. आयुर्वेदिकवर नाही का, सगळं आयुर्वेदिक औषधं आहेत त्याच्यावरच सगळं व्यवस्थित होईल. माझ्या मित्रांचे पण झालेले आहेत वगैरे. पण त्यांना म्हटलं तुमचं जरा कंडिशन वेगळी आहे, तुम्हाला ऑलरेडी दोन अटॅक येऊन गेलेले आहेत, तर तुम्ही नको रिस्क घ्यायला नको, ऐका. पण तरी पण त्यांनी ऐकलं नाही. शेवट मग काय का ऐकायलाच तयार नाहीत. मग मी जाऊन तरी तिथं काय करणार वगैरे नाही का, म्हणून परत बॅग वगैरे सगळं भरलेलं होतं. परत अक्षरशः रिटर्न मला माघारी परत रिटर्न पुण्याला यावं लागलं. आणि ऐकत नसल्यामुळं म्हणजे मेन म्हणजे असं होतं की त्यांना असं वाटत होतं की हॉस्पिटलला त्यांच्या मित्रांचं असं झालेलं आहे पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के, ऐंशी, पंच्याऐंशी, चार चार एका व्यक्तीला चार चार ब्लॉकेज आहेत. तरी पण ते व्यक्ती दोन हजार सहाला ब्लॉकेज होते, ते तेव्हापासून आयुर्वेदिक घेत आहेत, तर आत्ता दोन हजार सव्वीस चालू आहे, तरी पण वीस वर्षात त्यांना परत काहीच नाही झालं. एकदा पॅरालिसचा अटॅक आला मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी, पॅरालिस झालं होतं त्यांना. तर पॅरालिस झाल्यानंतर पण ते एकदम व्यवस्थित आहेत, चालतायत, फिरतायत, गाडी चालवतायत, येत आहेत, जात आहेत. त्यांच्या आम्ही फाईल पण पाहिल्या, खरंच चांगला रिस्पॉन्स दिला त्यांनी आयुर्वेदिकच्या गोळ्यांनी, औषधांनी त्यांना.
पण असं वाटतं ना की नाही रिस्की आहे, त्यांच्या वेळेसची कंडिशन कशी असेल कशी नाही हे आपल्याला माहीत नाही आहे ॲक्च्युली. त्याच्यामुळे आपण ही रिस्क घेऊ शकत नाही. ऑलरेडी ह्यांना दोन अटॅक येऊन गेले होते, त्याच्यामुळं नकोच. पण शेवट त्यांनी ऐकलंच नाही आणि मग मला पण नाही का माघारी यावं लागलं. तर हे अशा कंडिशन्स वगैरे असल्यामुळे मला अचानक बारामतीला पण जावं लागलं. मग तिथं येताना शेजारच्या काकूंच्या झाडाला आवळे खूप छान आले होते. गावरान आवळे छोटे छोटे एवढे छान लागतात ना की एका वेळेस माणूस वीस वीस आवळे खाईल. असा आपल्याला एकही आवळा खाऊ वाटणार नाही, पण ते आवळे म्हणजे वीस वीस आवळे एका वेळेस खाऊ शकतो आपण, एवढे चांगले लागतात खायला. आणि गावरान असल्यामुळे तर अजून छान. आणि झाड खूप मोठं आहे, कधी औषध फवारणी नाही, काय नाही काय नाही, एकदम छान. तर अशा पद्धतीने होतं. त्याच्यानंतर मग अन्वी पण अन्वीची तब्येत पण बरी नव्हती, माझी पण तब्येत वगैरे बरी नसल्यामुळे आम्हाला जास्त तिथं थांबता वगैरे आलं नाही, काही नाही. मग ही अशी कंडिशन असल्यामुळे मम्मी पण थोडी घाबरली होती, घरातले पण थोडे घाबरलेलेच आहेत. आजही बहिणींचा कॉल वगैरे आम्ही म्हणजे हा दुसऱ्या दिवशीचा शूट आहे. मग आजही मम्मीचा सकाळी कॉल आला होता की आहे त्यांची तब्येत बरी आहे, पण ते ऐकायला तयारच नाही आहेत. तर मग आम्ही मम्मीला त्यांना सांगितलं की दोन तीन दिवस दोन तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवस गेल्यानंतर मग बघूयात, एक दोन दिवस त्यांचं माइंड थोडं स्टेबल होऊ द्या किंवा जरा थोडं नाही का त्यांना त्या गोष्टींपासून आपण ती विचारच नको करून द्यायला की ऑपरेशन झाल्यावर असं होईल तसं होईल. कारण काही काहींच्या बायपास किंवा अँजिओप्लास्टी वगैरे काहींचं असं असतं की काही गोष्टी अशा घडलेल्या असतात काहींच्या लाईफमध्ये की त्या सर्जरीज वगैरे झाल्यानंतर काहींना चालताच येत नाही, काही एकदम ठणठणीत असतात, काही एकदम व्यवस्थित असतात, काहींना काहीतरी प्रॉब्लेम असतात. काही ना काही काही ना काही प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक सर्जरी प्रत्येक हे शरीरावर त्यांच्या मेंटॅलिटीवर अवलंबून आहे. इच्छाशक्ती जर चांगली असेल ना त्यांची, प्रतिकारशक्ती, इम्युनिटी पॉवर जर चांगली असेल शरीराची, तर तो माणूस लवकर स्टेबल होतो, लवकर त्याचं शरीर व्यवस्थित होतं. पण पप्पांना सर्जरी करायचीच नाही, मी असाच व्यवस्थित आहे. म्हणजे ह्यांची जी इम्युनिटी पॉवर आहे, जी इच्छाशक्ती आहे ह्यांची, माइंड पॉवर म्हणतात ना की एक पॉझिटिव्हिटी की मला काहीच होऊ शकत नाही ह्या गोळ्यांनी, ह्या सर्जरीनी वगैरे, मी माझ्या मी एक्सरसाइज करतो, हे करतो, असं असं सांगून त्यांनी आम्हाला नाही का म्हणजे माइंड आमचा पूर्ण स्टॉप केला. आम्ही विचार करायचंच बंद केलं, काय करून काय नाही, हे ऐकतच नाही आहे म्हटल्यानंतर आम आम्ही लहान पडतो आणि त्यांच्यापुढे आमचं काहीच चालत नाही. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की एक दोन तीन दिवस, तीन चार दिवस जाऊ द्या, थोडं त्यांचं डोकं शांत झालं की मग त्यांना परत नाही का आपण हॉस्पिटलचा वगैरे विचार काढूयात आणि मग एक चांगल्या कार्डिओलॉजिस्ट म्हणजे एक डॉक्टरांकडे चांगल्या घेऊन जाऊयात, मग असं ठरलं होतं. तर त्याच्यानंतर मग इथं दुसऱ्या दिवशी आता माझं स्वयंपाकाची वगैरे घाई चाललेली होती आणि आवरावर वगैरे चालली होती. बाकी चपाती पोळी वगैरे झालं होतं माझं. त्याच्यानंतर मग सकाळी दादांना ऑफिसला पाठवलं. दादा ऑफिसला गेले सकाळी निघून. त्याच्यानंतर डायरेक्ट मग हा संध्याकाळी जेवणाचा व्हिडिओ आहे, ते पण डायरेक्ट पापड भाजताना संध्याकाळी मी व्हिडिओ म्हणजे स्वयंपाक असा घेतलाच नाही, डायरेक्ट हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे पापड भाजताना. ऑलरेडी स स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं, किचन वगैरे सगळं क्लीन वगैरे करून झालं होतं माझं. आणि पापड भाजले होते डायरेक्ट जेवायला घेण्यासाठी. मग जेवण तयार होतं सगळं, मी जेवणाचं सगळं खाली आणून ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आता आम्हाला जेवायचं होतं, ताट वगैरे वाढायचे आणि डायरेक्ट जेवायला बसायचं, अशी प्रक्रिया होती. आता हे पण बसले होते, आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहोत. तर हा छोटासा व्हिडिओ आहे असा. त्याच्यानंतर अन्वीची मस्करी चाललेली. अन्वी तर खूप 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 मस्करी करते ती, लाडामध्ये आली तर खूप म्हणजे खूप मस्करी करते, सांगू शकत नाही, पण खूप गोड आहे, खूप म्हणजे खूप. आणि त्याच्यानंतर मग आवरून झालेलं जेवण वगैरे झालं होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर पुढचा व्हिडिओ मी शूट नाही करत आता, इथंच मी हा व्हिडिओ जेवणापाशीच मी थांबवलेला आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा.